मग काय झालं एवढं काय चिडायला काय म्हणजे बोलायला बंद करायला काय आहे आता? हसायला काय लागल्यास? माझी चुकले काय तुझं चुकले?
तुमची चुकी आहे, माझी नाही. एवढं पावसात गेल्या बायको, त्याचं काही कौतिक नाही बाबा. आणायला जावावं, फोन केल्या केल्या लगेच यावं, ते काय वाटत नाही तुम्हाला?
हा बघ पाऊस पडालता, तुला सा तुला जाताना काय सांगितलेलं मी? हसू नको. जाताना काय सांगितलं तुला मी?
काय सांगितलेलं?
बाई पाऊस पडणार आहे, अर्धा पाऊण तासात ये, बाजार गोळा कर आणि ये.
ते काय अर्धा पाऊण तासात घ्यायला काय जवळ आहे व्हय? ह्याकडेच नाही त्याकडेपर्यंत जायला लागते बाजारात.
जाऊ ये तू ये. तुमच्या बायकांची बोंबाबोंब आहे. काय तर घ्यायचं असेल की नाही ह्याकडे ना त्याकडे जायचं.
मग चांगलं नको?
चांगला नकोचा काय संबंध आहे? तिथले तर उचलायचं, घ्यायचं, यायचं गोळे.
मग तुम्ही जावा घ्या रविवारी बाजारात बघ्या.
काय रविवारचा बाजारात?
तुम्ही जावा रविवारी बाजारात, तुम्ही जावा बघ्या किती मिनिटात येताय, घड्याळ लावून बसणार.
रविवारचा बाजारात काय नाही बायका असतात उगाच तेव्हा आम्ही गेलो की उगाच धक्का खात्यात बायका नाही, कशाला उगाच इकडं तुमचं तुमच्या बायकांचं तुम्ही करायचं.
मग काय खात्यात बायका?
तुम्हाला एकदा आणलो काय केले, हे टमाटो असला आणलायचा, ते कांदा असला आणलायचा.
मग येतोय ना, काय बाजारातच बसतोय. मग चांगला आणायचं. मग बाद झाल्याला बेळवी असलं आणलं की काय करायचं मग? चांगला आणा येत नाही, आठवडाभर ठेवायचं असते ते आपल्याला.
अगं बेबे आहे बरोबर, आठवडा ठेवायचं असते, पण एक मिनिट लक्षात घे. तू मला फोन कितीला केलतीस?
सातला.
सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी तू मला फोन केलतीस.
हम्म.
आठ वाजून सहा मिनिटांनी मी तिथं हजर आहे.
हम्म.
सात मिनिटांनी मी तिथं आलोय. त्यात पाऊस पडला होता, रेनकोट घेतलं, छत्री घेतली, रेनकोट घालायला एक दोन तीन मिनिटं पाहिजे नको, गाडी घेऊन एक यायला दोन तीन मिनिटं, सहा सात मिनिटं आलो की मी.
मग फोन जवळ ठेवायचा, कराय जरा अनेकदा उचलायचं.
चार चौघ माणसं बघायची काय नाही तिथं, किती उशीर झाला हो, किती उशीर झाला हो.
मग बाजारात गर्दी, तिथं जागा एक उभा राहिला नाही, भिजलंय माझं मी यावं तर आणि तुम्ही इकडं माझी वाट बघत बसणार. मोबाईल बी घरात ठेवून गेलायसा, कसं कळणार मला?
अगं मोबाईल काय आता घरात लाईट बीट गेली तर पोरं अभ्यास करायला तिथं काही होते अगर आरू म्हटला इथंच अभ्यास करणार आहे मी
ताई नव्हत्या घरात, मग ताईंना सांगायचं. मग आणि कशाला मग मोबाईल ठेवून तुम्ही चुकी केलायसा? एरवी घेऊन बसतायसा, एक मिनिट ठेवतायसा काय बाजूला?
मोबाईल. मग असं ते चार आलं घरात सांगायचं मला, तिथंच म्हणायचं एवढा का वेळ तेवढा का वेळ. आईला मीच मीच चिडून आलतो अर्धा तास बाबा ही काय एवढा हिला हळूहळू घे म्हणले, लगेच लगेच घे म्हणले, तर लावल्यात एक तासभर.
तुझ्या मागणं गेलीस, कुठनं गेलीस तू अजून बाजारात जा. आम्ही बाजारात बायका गेले की चार बायका आमच्या संग बोलत उभारत्यात ते गावातल्या त्या.
होय, ते कुठं दहा रुपये दहा रुपये कुठं स्वस्त लागते की नाही तिथंच तुम्ही जाणार पहिला नाही.
मग होय की मग जास्त देऊन येऊ,
काय जास्त देऊ म्हणतात आता एवढं तापल्या तापल्या ते काय वडेबिडे आणल्यास की नाही खायला?
चांगलं पाहिजे, स्वस्त पाहिजे. आणतो की तिथं मरणाचा पाऊस पडालाय बाहेर आणि वडक वाटायला ती तिथं थांबायला काय नको काय छपर.
वडेबिडे आणशील म्हणलं प्रेमानं तर कुठलं काय.
होय,
आता काय जेवण काय करणार मी?
काय करणार नाही आज जेवण, आज उपाशी जावा.
बाहेर जाऊ जेवायला? अवघड आहे बाबा, हे असं केलं कसं व्हायचं?
कसं व्हायचंय तसं होऊ दे.
बरं चुकलंय माझं, मला सात मिनिटं लेट झाला.
मग एवढं कशाला लांबड लावलायसा मग? तेवढंच थांबला असतं तर थांबला असतं की.
आता काय?